हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. या नाश्ता करायला आम्ही नाश्त्यामध्ये काय बनवत आहे बघा. आता वाजलेले आहेत साडेचार, पावणे पाच वाजत आल्यात आणि भूक लागली सगळ्यांना. तर म्हटलं चला आज कांदा पोहे बनवूया. मलाही ओंकारलाही आवडतात आणि मुलांना सगळ्यांनाच आवडतात. तर हे एक किलो पोहे आहेत, धुवून घेतल्यात मस्त पाणी काढून. आणि कढीपत्ता बघा किती छान आहे फ्रेश. गावाकडे बघा झाडाचा आत्ता फ्रेश फ्रेश तोडून आणलाय कढीपत्ता, किती सुंदर आहे ना. आणि ह्याचा वास तर लय छान आहे. तर लिंबू पण आणलेत बघा, हे रोनील घेऊन आले. तर लिंबूचं झाड आहे तर तिथून आणलेत, लिंबू पण मस्त मिळाले. कांदा पोह्यामध्ये कांदा कळ घेतलाय बारीक चिरून, मिरची, टोमॅटो आणि हे आपले डाळे फुटाण्याचे. तर चला मस्त पोहे बनवूया आता. बघा हे शेंगादाणे घेतल्यात, शेंगा फोडल्यात, फोडून त्यातून काढल्यात आपण या बिया. तर भाजून घेऊया अगोदर याला कढईमध्ये. एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. जिरं मोहरी टाकली ना का तड जरा तडतड झाले का मग आपण कढीपत्ता टाकून घेऊया, कारण चांगला कुरकुरीत कढीपत्ता होतो. अं, तेलामध्ये टाकला का लगेच. हम्म लांब सर. हा कढीपत्ता तळला ना का छान लागतो पोह्यामध्ये. कढीपत्ता जास्त म्हणून टाकलाय. असा तळून झाला आता लगेच मिरची टाकून घेऊया. मिरची पण छान फ्राय होते. मिरची झाली फ्राय करून का आपण लगेच कांदा टाकून घेऊया. कांदे घेतलेत बघा, मोठे मोठे दोन तीन कांदे घेतले. हा कांदा आपण त्यात टाकून फ्राय करूया. छान लाल रंग आला ना थोडासा लालसर आता कांद्याला छान कलर येत आहे, तर आपण लसूण टाकून घेऊया. बघा एक किलो पोह्यामध्ये मी इतकं घेतलंय लसूण, कारण कांदा लसूण शिवाय टेस्ट येत नाही याला पोह्यांना, आणि त्याचं प्रमाण थोडं जास्त असलं ना की चव येते, छान टेस्टी होतात पोहे. त्यासाठी थोडं जास्त टाकलं कांदा लसूण. तर शेंगदाणे ना आपण हे थोडेसे अर्धे अर्धे करून घेऊया. काय ना अख्खे पण टाकू शकता तुम्ही, पण मी असं अर्धेच करून टाकते. तर जरा जराच आपल्याला अर्धे अर्धेच करायचे. तर आता टमॅटो टाकून घेते बरं का मी. इथे टमॅटो टमॅटो टाकले ना का मीठ लगेच टाका पटकन. मीठ टाकते म्हणजे कसं टमॅटो ना लगेच विरघळतं टमॅटो मिठामुळं. तर आता डाळी टाकून घेऊया. बघा आम्ही टाकत असतो पोह्यामध्ये डाळी, आता होते घरामध्ये म्हणून टाकल्यात, असले तर नसते तरी काय नाही, पण छान येते त्यांनी पण चव मस्त. जर शेंगदाणे नसतील ना तर डाळी चालतात, पण आता काय आहेत म्हणून मी डाळी टाकल्यात बरं का. मला जाऊ दे. तर शेंगदाणे भाजून टाकून घेऊया.
त्यात ओम चाकून कापून घ्यायला लागले.
हळद हळद टाकते बरं का. हळद जास्ती पण टाकू नका, लई कडवट येत वाटतं ते पोहे कडवट लागतात. मस्त असा आपला मसाला नाही का पोह्याचा छान झालाय बघ भाजून. आता पोहे टाकून घेऊया याच्यामध्ये. हे बघा हे पोहे आहेत आता टाकून घेऊया. आता गॅस स्लो करूनच करा. मस्त आता ह्याच्यामध्ये नाही का सगळा पोह्यामध्ये मसाला फिरवून घेऊया. आता मुलांचा नाश्ता झाला तर संध्याकाळी काही जेवत नाही त्याच्यावरतीच, नाही का. तर आता छान मस्त मिक्स करून घेतले बरं का, सगळा मसाला सगळीकडे लागला याचा. तर आता आपण ह्याला एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया मस्त असा गॅस स्लो गॅसवरती, तर चांगले वाफलतात ते पोहे, मग खायला घेऊया. तर लिंबू कापून घेऊया. चला मस्त झाले पोहे. चला बघू. या मस्त गरमागरम पोहे आणि चहा. तर कसे वाटली ही रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. दराई टेस्ट करून बघ कसे झाले पोहे. छान झाले पोहे, मस्त.
छान झाले ते. मस्त छान झाले ते.
हो.